बाळूमामाच्या नावानं चांगलं. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. डीम लाईट होती पण शेगडी चालत नव्हती, मिक्सर चालत होता. म्हणलं कसं काय
चालू आहे की. थांब ना, भांडी नको वाजवाय. किरकिरीची असं वाटतंय मला बरं का. इथे एकदा साफ करून बघ, शेगडी बशी शेगडी बशी आहे ना, चाक चाक वाजतंय.
मस्तपैकी चहा झाल्यानंतर आईने पण इकडं खारी टोचचा बुकना पाडायला चालू झाला. आई म्हणते काय उठसूट निसता माझ्याकडे कॅमेरा मारतो काय माहीत. मी पण इकडं खारी टोचचा बुकना पाडायला चालू केला. आईला म्हणलं तुला काल काय झालेलं घटना माहिती काय? म्हणले नाही. म्हणलं मला सगळं माहिती आहे. आईला म्हणलं बीता हुआ कल देखने के लिए मोबाईल में वो कैद करना पड़ता है, जब जाके वो हम बीता हुआ समय देख सकते हैं.
आज चला जायची वाल तोडायला, पण फक्त आम्ही दोघंच नाही, मी आणि आई. पप्पा तर काही नाही, पप्पा इथं आमच्या इथं सप्ताह बसलाय ना तिथे वाचन करायला. <laughs> अजून आमचं काहीच नाही आवडलं, काहीच. आणि दोघांना कसं वा वाल तुटणार आहे, पण जायला तर लागणार आहे. आई म्हणली मग मंगळवारी म्हणलं ना, मंगळवारी कार्यक्रम करायचा आहे. <laughs> आणि गुरु रविवारी म्हणलं तर रविवारी माझा बड्डे, कसं काय जुळणार नियोजन. त्याच्यामुळे आई म्हणली आजच्याला जाऊ, शनिवारी काय जाते मी. पटापट आता आवरून घेतो.
मी लगेच झोपलेल्या हातरुणांच्या घड्या घालायला चालू केलं. नियोजन किती का अचानक होईना, नशिबात असणाऱ्या त्या गोष्टी होत्यातच. त्याच्यानंतर हॉल झाडायला चालू केला. हॉल झाडून झाला की मग संपलं माझं काम. किचनमध्ये असन तेवढंच.
आता हॉलमध्ये सगळं काम उरकलं, फक्त आता आईचं राहिलं. आईचं किती राहिले बघू. राहिले
झालं मग चपात्या भाजतो का तेवढ्या?
हा जा बसतो की.
धुणं धुते.
आईचं फक्त चपात्या भाजायचं काम राहिले, ते मी वाचतो. आईला म्हणलं तू तुझं आवरून घे, कारण का आपल्याला वाल तोडायची उरकणार नाही. गरम कडे आहे ना उचलली, हिकडची आहे ना हिकडे ठेवली आहे. काय सुपरमॅन ताकद आहे. मी हात लावलाय तर मला गरम लागतंय. एक दिवस उद्योग करून घेशील बाई.
अलगद चपाती उचलली आणि तव्यात टाकली. मला चपाती टाकायचं सुद्धा नव्हतं माहिती. ते म्हणतात ना, पाण्यात पडल्याशिवाय पवा येत नाही आणि स्वयंपाक करायला लागल्याशिवाय स्वयंपाक जमत नाही.
चपात्या पण आता भाजून झाल्यात. ओके, आईचं चपात्या भाजायचे काम एक संपलं, फक्त आता राहिले किचन घर झाडायचं, ती पण झाडून टाकतो.
चपात्याचा तवा गरम झाला होता, त्याच्यातच मेथीच्या भाजीला उलती पालती करून परतून घेतलं.
तेल लय शिल्लक राहिलं, उगाच थोडंच टाकतो. तू काय बाई हा कसं बसवती का?
त्याच्यानंतर किचन झाडून घेतला. आईचा डावा हात बनून घरातली सगळी कामं निर्विघ्नपणे पार पाडली.
पण आता झाडून झाले, आता फक्त पाण्याचा जार भरायचा राहिला, मग चालू वावरात.
त्याच्यानंतर फिल्टर पाण्याचा जार भरायला घेतला, पण वरच्या बाटलीने एर धरल्यामुळं खाली पाणीच येत नव्हतं. मग त्या बाटलीचं झाकण ढिल्लं केलं.
काकडी, कांदा, डबा, बाटली. आई काकडी कुठून आणली?
अरे त्या दिवशी घेतलेली खायला, नुसते टोकारली, कडूच लागायला लागली.
मार्केटमधून होय.
फायनली मी नाही निघालो वावरात वाल तोडायला. पहिलं गाडीमध्ये पेट्रोल टाकलं. हिरवी तरी शंभरचं टाकतो, आजच्याला तर साठचं टाकलं. वावरात जाता जाता बाबाचा डबा कंपनीत दिला.
शेवलिंब सोडला ना तर इथं कुठंच आसपास सावली नाही, त्याच्यामुळं गाडी इथंच सावलीत लावायला लागते.
वावरात आल्यानंतर पहिली कमरेला किडक्या शेंगांची पिशवी बांधली. शेंगा किडक्या गाव नाही गाव, पण आपली कमरेला पिशवी बांधायची.
आता आपण बादली भरल्याशिवाय इकडं काय आलं येणार आहे तेव्हा पाणी पिऊन घे थोडं जरा. मी पितो बाबा, मी बादली भरल्याशिवाय पाणीच पित नाही.
आदू कड नंतर तोडू आपण, कड नंतर तोडू.
आ आ दोन्ही काढा नंतर तोडू, तिकडची आणि इकडची, आतल्या घे मधल्या मधल्या. अगं ती घे ना पलीकडं.
आईने पण इकडं वाल तोडायला चालू केले. आजच्याला दोघांना एक एक सरी एक्स्ट्रा घ्यायची होती पप्पांच्या वाट्याची, कारण का आजच्याला वाल उरकन म्हणून गॅरंटी नाही. त्याच्यामुळे मी पण इकडं वाल तोडायला चालू केली. आजच्याला टाइमपास करून पण जुळणार नव्हतं, सगळी वाल तोडून झाली पाहिजे.
सरीला शेंगा नाही सापडत. बघू आई तुझ्या बादलीत किती शेंगा सापडल्या. त्या बादलीत एवढ्या शेंगा सापडल्यात, माझ्या बी बादलीत एवढ्या शेंगा सापडल्यात.
केवढ्या आहेत तुझ्या?
बरोबर सापडल्यात बघ की, बरोबर सापडल्या. आपण काय करतोय, निबऱ्या निबऱ्या घेतोय ना, एवढ्या शेंगा सापडल्यात माहीत पण तेवढ्या शेंगा सापडल्यात. आईचं म्हणणं होतं म्हणजे कडेची सरी मोकळी ना, पलीकडून वावर मोकळे, तिकडून लोक येऊन जाऊन तोडतात. तोडायचं म्हणत होती. आता शेंगा अशा झाल्यात निबऱ्या. मंगळवारी पारच त्या पिवळ्या पडल्या असत्या, नसत्या पडल्या.
माझे शनिवार, सोमवार, मंगळवार तीन दिवस जायचं.
तीन दिवस ना, मग तीन दिवसात काही शेंगा राहिल्या असत्या.
आपल्याला काय होईल का एवढं सगळं?
हा होईन की आपल्याला तोडून.
सगळं होईल?
आता काय झालं, दोघांच्या दोन साऱ्या जात्यांकडला. वय कधी बी निगेटिव्ह नाही बोलायचं, कधी बी पॉझिटिव्ह बोलायचं. होईन म्हणायचं, होईन, होऊ नाही तर नाही हो, होईन म्हणायचं, पॉझिटिव्हच बोलायचं. नंतर तर वाल तर संपून जाईन, परत मागचे दिवस पुढं होत्या, माल कमी निघणार आणि रेट जास्त असणार वालाला भाव. जेव्हा बे माल जास्त असन तेव्हा बाजार कमी असतोय. अवघडच परिस्थिती आहे का नाही. आपण नेमकं कचाट्यात सापडतोय, नेमकं बाजार वा माल वाढतोय आणि बाजार कमी होतोय. आईच्या बरं शेंगा तोडाय नसल्यामुळं आईने एफ एम लावलाय. हाय नाही करमत नाही म्हणून एफ एम लावला काय?
हं? गाडी आहे जरा.
आ
हम्म.
आता काय होतंय माहिती का, दोघं शेंगच नाही चालतात. शेंगा लय निबऱ्या झाल्यात ना, लय मागं थांबायला लागते. कधी आई पुढं जाते, कधी मी मागं राहतो. त्याच्यामुळं आईने आपला एफ एम लावलाय.
बुलाए साई बाबा.
कसं आहे आमचा सिंगर,
आ
म्हणलं कसं आहे आमचा सिंगर. हे आईच्या सरिया सापड कमी सापडल्या आई तुला.
मला पलीकडून नव्हतं शेंगा.
आईच्या बाजूने शेंगाच नव्हत्या, माझ्याच बाजूने सगळ्या शेंगा घातल्या देवाने. मला असं तोड करा कणा, तू तोड बच्चा, तू तोडले, तेरा नसीब में है वाल तोडना. नाकाला आहे ना ही वेल कापलाय. तरी म्हणत होतो रुमाल बांधत जा, नाही बांधत. मला माहिती आहे ना बांधता नाही, मी बांधलेलाच असतो. उगा आता काढलाय मी. लय गुद मारतो मला तर रुमाल सहनच नाही होत बाई. त्याच्यामुळे मी गाडी बिडी जाताना पण नाही बांधत एवढं. मला कसं काय माहिती आहे रुमाल बांधला लय गुद मारतं, असं वाटतंय कोण गळा दाबते का नाक दाबते का. शेजारच्याच्या बोर खाली आहे ना टाकलं होतं बरं का पोतं भिजायला, भिजले का नाही काय माहिती, थोडंच भिजले.
होय.
सांडलं ना माझ्याकडून. एकट्याने वाचायचं म्हणलं की असं कारभार असं.
तुला आता मी येसपर्यंत मला
मला वाटलं तू कुठे गेली काय माहिती.
हम्म.
पोतं भरले, दोन बादल्याच पोतं आहे ह्याच्यात, जवळजवळ सतरा अठरा किलो माल असं आता. अजून दोन अर्धी बादली बरं नाही ह्याच्यात. आजचा शिरा काजू बदाम घातलेला इटून जाईन म्हणून पाडा बुकना.
शिरा खाऊन झाल्यानंतर परत वाल तोडायला चालू केलं. शिरा खराब होईन म्हणून आई म्हणली पहिला शिरा खाऊन घेऊ, कवा रात्री केलेला होता देवीचा उपास सोडायला.
मंत्र
चार वाजले, चल जेवायला.
मग काय
आज लय उशीर झाला बाबा, दोघंच असल्यामुळे. आणि लय किडक्या शेंगा सापडल्या, लय प्रचंड किडक्या शेंगा सापडल्या.
आता असं
आज तोडायला पण मन नाही काही, मोकर असं वाटतंय तोडायला.
बरोबर अण्णांना तेवढे झाले असते.
कालच्याला आपण हिरवळीच्या पेक्षा ना किडीचं औषध मारायला पाहिजे होतं.
भरलेल्या बादल्या गोणीमध्ये वाचल्या. आजच्याला काय तोडायला मनच नाही लागलं. एवढी प्रचंड कीड होती का नाही, किडकी शेंग घेऊ का चांगली शेंग घेऊ. कधी आमचं तीन वाजताच तोडायचं होतं, आजच्याला आम्हाला चार वाजले तरी अजून उरकलं नाही.
पाच साऱ्या राहिल्यात आई, होईन का आता? चार वाजायले, उद्याच तोडायला लागेल. तुझा मार्केटला मी तोडतो.
कधी एक वाजता शिरा खाल्ल्या होता, आता वाजल्या होत्या चार. मग बोर खाली हात धुतला आणि हे डबडं भरायला ठेवलं. म्हणलं जेवण वस्तवर हे डबडं भरून हात धुईला. त्याच्यानंतर मी नाही जेवायला बसलो होतो, जेवायला चालू केलं. जेवण तर जाईना, कारण का पुढं पाच सऱ्या तोडायच्या राहिल्या होत्या. आई म्हणली काय सऱ्या तोडायचं म्हणून एवढं काय विचार करायचा नाही. जेवायला केलं होतं मेथीची भाजी, बटाटा आणि चपाती. मेथीची भाजी आणि बटाट्याचं कालवण यांचा भुकणा पाडायला मी इकडं चालू केलं. जेवण झाल्यानंतर मी आणि आईने जोमाने शेंगा तोडायला चालू केलं. होणार का नाही काय माहीत, पण तोडायला चालू केलं.
तोडायला उशीर झाला, सहा वाजल्या तरी आज वाल तोडायची झाले नाही. दोन सऱ्या वाल तोडायचे राहिले, पण नसल्यामुळे एक एक सऱ्या वाढत गेल्या आम्हाला. डायरेक्ट सूर्य मावळलाय, एवढा उशीर झालाय आज आम्हाला. लगे आज उद्या मला तर घरी गेलो शेंगा निवडायच्यातले लय माज मोडणार आज, उशीर लय झालाय.
वालीच्या गोण्या नेताना पप्पा माझे मागं असतात, आजच्याला आई मागं बसली होती. आईला म्हणलं नीट बस. आईला नीट गाडीवर बसता यायचं नाही म्हणून वालीचं बाचकं फक्त बारकं घेऊन आलो होतं, मोठं बाचकं आणायचंय. मीन भाऊ निघालो वालीचं मोठं बाचकं आणायला. म्हणलं आईला नीट बसता यायचं नाही. वावरात आल्यानंतर वालीचं बाचकं उचललं आणि गाडीवर नेऊन टाकलं. निघालो मीन भाऊ घरी. घरी आल्यानंतर आईने मस्तपैकी चहा ठेवला होता, चहा पिलो. आईन मी एवढं दमलोय पण आई कुणाला आपलं दुःख सांगणार नाही, गप काम करणार. मी ना आईने इकडं एवढी वाल तोडून आलोय तरी आईने इकडं घोसावळ्याची भजी केली. आई कुठल्या मातीपासून बनली ग तू, सगळ्यांना एवढा आनंदी ठेवायचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर मी इकडं वाल निवडायला बसलो. चक्क आजच्याला मला भाऊ वाल निवडू लागला, म्हणजे बाळू मामाच पावलं. आजच्याला सगळी कामं मार्गी लागली.
शेंगा निसतानी ना एवढी किडी गावली आणि वावरात एक डबा किडी. यंदा शेंगाचा लय.
त्याच्यानंतर मी इकडं जेवायला बसलो होतो, कारण का घरातली सगळी जेवून मोकळी झाली होती. मला आवाज देऊन दमली, पण मी वाल निवडायच्या नादात होतो. जेवायला केलं होतं बेसन, कुरडई, मिरच्या. मग इकडं मी सगळ्यांचा भुकणा पाडायला चालू केलं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. माझा माईक खराब झाल्यामुळे मी मोबाईलच्या माईकवरून व्हिडिओ बनवलेत. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.